मित्रांनो, अशुतोषजी कुलकर्णी साहेब आहेत, त्यांनी 7 प्रश्न विचारलेले आहेत. महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे उत्तर देणं अगत्याचं आहे. पूर्ण प्रश्न पहा आणि पूर्ण उत्तर ऐका आणि त्यानंतर आपलं मत मांडा. मित्रांनो पहा, 7 प्रश्न काय आहेत. पहिला प्रश्न आहे, महाराज तुमचे व्हिडिओ विचारपूर्ण असतात, त्यामुळे अनेक प्रश्न पण मनात येतात. तर पहिला प्रश्न असा आहे की तुकाराम महाराजांना वेदांचा अभ्यास करण्यास बंदी होती असा दावा आहे, मग गाथेतील ज्ञान कसं आलं? म्हणजे वेद हाच एक ज्ञानाचा स्रोत नाही. सरजी, वेदाचा अभ्यास करण्यासाठी केवळ तुकाराम महाराजांनाच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाला बंदी होती, लक्षात ठेवा. आणि ही घटना अनेकांनी नोंदवलेली आहे. ही घटना स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा नोंदवलेली आहे. घोकावया अक्षर मज नाही अधिकार, लक्षात ठेवा. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमधलं हे ज्ञान कसं आलं, लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अनेक ग्रंथांचा अभ्यास केलेला होता, शिवाय त्यांचे विचार हे अनुभवावर आधारित आहेत. तुकाराम महाराजांचा जन्म सावकार कुटुंबामध्ये, महाजन कुटुंबामध्ये झाला होता, श्रीमंत कुटुंबामध्ये झाला होता आणि त्यांच्या घरामध्ये विश्वंभर बुवांपासून varkari परंपरा होती आणि त्यामुळे अनेक अंगाने त्यांना साहित्य उपलब्ध होणं एवढं काही अवघड नव्हतं. परंतु त्यांना विरोध होत होता, तरी सुद्धा जे श्रीमंत कुटुंब आहेत, खास करून मराठा कुणबी या जातीमधील, ओबीसी या जातीमधील जे श्रीमंत कुटुंब आहेत, त्यांना मात्र हे ज्ञान कुठून ना कुठून अवगत, त्यांच्या प्रयत्नानुसार जर त्यांनी ते केलं तर त्यांना ते होत होतं. परंतु त्या काळाच्या तत्कालीन धार्मिक कायद्यानुसार त्याला बंदी होती. आणि एवढंच नाही तर वेद ऐकल्यानंतर धर्मशास्त्राचे असे नियम आहेत की बहुजनांनी, शूद्रांनी वेद ऐकल्यानंतर त्यांचे कान हे शिसेने लाखेने भरावेत, म्हणजे वेद ऐकायला बंदी होती, याबाबत तर कसलीही शंका नाही. मग गाथेतील हे ज्ञान कसं आलं तर तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वरी, नामदेव महाराजांची गाथा, नाथ महाराजांची गाथा, वेगवेगळ्या संतांचं, त्यांच्या अगोदर झालेल्या संतांचं साहित्य आणि वेगवेगळ्या पुराणांचा अभ्यास केला होता. शिवाय जसं की अनुभव आले अंगा ते या जगात देतसे, त्यांनी सामाजिक परिस्थितीचं निरीक्षण केलं, अवतीभोवती त्यांना ज्या घटना दिसल्या, धर्माची जी अवस्था दिसली, राजकारणाची जी अवस्था दिसली, समाजाची जी अवस्था दिसली, या सर्वांचं विवेचन त्यांनी गाथेमध्ये केलेलं आहे. आणि एकंदर त्यांचा वेदाचा सुद्धा अभ्यास पाहता किंवा वेदावर त्यांनी जे भाष्य केलेलं आहे ते पाहता कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांनी वेद हे मिळवलेले होते आणि त्याचं अध्ययन केलं होतं. आता लक्षात ठेवा, जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना विरोध करणारे काही लोक होते, लक्षात ठेवा, परंतु अनेक ब्राह्मण त्यांना मानणारे सुद्धा होते. अगदी अनेक ब्राह्मण त्यांना वंदन करीत अशी नोंद अनेक साहित्यामध्ये झालेली आहे. त्यांचे जे 14 टाळकरी होते त्यामध्ये बहुतांशी टाळकरी हे ब्राह्मण होते. म्हणजे ब्राह्मण समाजातील सुद्धा एक मोठा वर्ग तुकाराम महाराजांना मानणारा होता. आणि तुकोबारायांच्या ज्या शिष्य आहेत संत बहिणाबाई पाठक या सुद्धा ब्राह्मण होत्या. त्यामुळे अशुतोषजी कुलकर्णी साहेब लक्षात ठेवा, येथे जातीचा संबंध नाही, येथे संबंध हा कर्मठतेचा आहे. आणि कर्मठ लोक प्रत्येक जातीमध्ये आहेत. लक्षात ठेवा, मराठा जातीमध्ये सुद्धा आहेत आणि ब्राह्मण जातीमध्ये सुद्धा आहेत, आजही आहेत. आजही प्रत्येक जातीमध्ये कर्मठ लोक आहेत. त्यामुळे येथे जातीचा संबंध नाही, तर हे ज्ञान रोखण्याचा संबंध आहे. आणि वेद हाच एक ज्ञानाचा स्रोत नाही असं जे तुम्ही म्हटलेलं आहे ते सुद्धा अगदी बरोबर आहे. ज्ञानाचे अनेक स्रोत आहेत. वेदामध्ये काही अनेक चांगल्या गोष्टी आहेत ज्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना आवडल्या, परंतु वेदामध्ये जर काही भेदाच्या गोष्टी असतील तर त्या मी ॲक्सेप्ट करणार नाही. ही भूमिका सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी घेतलेली आहे. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद. लक्षात ठेवा, त्यांचे अजून अनेक अभंग आहेत. जसं की वेदामध्ये जी समता आहे ती समतेची मूल्ये मात्र मला 100% मान्य आहेत, हे सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना वेदातील समतेचं ज्ञान मान्य होतं, परंतु काही विषमतावादक जर श्लोक असतील तर ते मात्र मान्य नव्हते. ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची भूमिका होती. मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, वेदांचा अभ्यास परवानगी असून पूर्ण ब्राह्मण समाज करत होता का? ते शक्य होतं का? लक्षात ठेवा, एखादा कोणताही पूर्ण समाज आजही, आज आता वेद वाचायला कोणालाही बंदी नाही, परंतु पूर्ण समाज अभ्यास करतो असं होत नाही. आणि मी तुम्हाला पहिल्या प्रश्नातच उत्तर दिलेलं आहे की कर्मठ लोक हे प्रत्येक जातीमध्ये आहेत. आणि आज तर ब्राह्मण सोडून बहुजन समाजामध्ये कर्मठ लोक जास्त आहेत आजच्या काळामध्ये. लक्षात ठेवा, आजच्या काळामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये कर्मठ लोकांची संख्या ही ब्राह्मणांपेक्षा जास्त आहे, हे मी अनुभवाच्या आधारे बोलत आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, आशुतोष कुलकर्णी यांचा तिसरा प्रश्न आहे, संविधान लागू होऊन 70 वर्षे होऊन गेली, ब्राह्मण पूजे अर्चेतून बाहेर पडून 2 पिढ्या उलटून गेल्या, मग इतर जातीतून वेद अभ्यासक का निर्माण नाही झाली? हे तर आपल्या बहुजन समाजाचं दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. आणि ब्राह्मण समाज पूजा अर्चेतून बाहेर पडून 2 पिढ्या उलटून गेल्या हे म्हणणं मात्र खोटं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु बहुजन समाजाने, लक्षात ठेवा, बहुजन समाजाने अजून वेदाचा अभ्यास, ते ज्ञान, पूजा अर्चा हे जे ग्रहण करायला हवं किंवा पुरोहित तयार करायला हवेत, ही जी कुलकर्णी साहेबांची मनोकामना आहे ती मात्र 100% रास्त आहे. यामध्ये मात्र 100% बहुजन समाजाची चूक आहे. चौथा प्रश्न पहा, हिंदू धर्मीय असाल तर मृतात्म्याला सद्गती मिळवण्यासाठी 10वा ते 13व्या पर्यंतचे सर्व विधी महत्त्वाचे असतात असं धर्मशास्त्र सांगतं. जे कुणीही अभ्यासू शकते. हिंदू धर्मीयांनी ते करण्यात चूक काय? बामणाने नाही तर दलित पुजाऱ्याने सांगण्यात चूक काय? कुलकर्णी साहेबांची भूमिका ही अत्यंत समतावादी आहे, स्वागतार्ह आहे. बहुजन समाजाने आपले पुजारी नेमण्यासाठी, तयार करण्यासाठी पुढं यावं. प्रत्येक जातीतून जर पुजारी तयार झाले तरच हिंदू धर्मामध्ये समता निर्माण होईल, एकता निर्माण होईल. हे माझंही म्हणणं आहे आणि कुलकर्णी साहेब तुमचंही म्हणणं आहे, स्वागत आहे. परंतु तुम्ही जे म्हटलात की विधी महत्त्वाचे असतात, असं काही नाही. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी हे कर्मकांड नाकारलेले आहेत. आता तुकाराम महाराजांपेक्षा मोठं कोणीही नाही, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे कळस आहेत आणि तुकाराम महाराजांचा आदेश हा फायनल आदेश आहे. तुका म्हणे विधी निषेधाचे डोही पडिल्या त्या नाही देव कधी. हे सव्य अपसव्य बुडाले हे कर्म एका एकोवर एका विष्णू, हे सर्व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये मांडलेलं आहे. यावर संपूर्ण डिटेल माहितीसह मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्यावेत. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान हेतू चाळवा चाळवी केली आपणच जेवी नैवेद्य चाळवेच ठाकणी सकळ तुका म्हणे जड मज न राखावे दगड. या सर्व अभंगाचं मी विश्लेषण केलेलं आहे. पिंड पदावरी दिला आपुलिया करी माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. या सर्व अभंगाचं मी विवेचन केलेलं आहे, ते पाहून घ्यावं. हे कर्मकांड तुकाराम महाराजांच्या दृष्टीने बहुजनांच्या शोषणाचं केंद्र आहे, त्यामुळे त्यामधून काही प्राप्त होत नाही. इथून दिलेली वस्तू गाडगे महाराजांनी किंवा अनेक साधू संतांनी सांगितलेलं आहे. इथं जर तुम्ही एखाद्याला काही छत्री, गाय वगैरे काही धनधान्य दिलं तर ते तुमच्या पूर्वजाला पोहोचतं, इथून पाठवलेलं अन्न त्यांना पोहोचतं. ही केवळ एक पोट भरण्यासाठी केलेली सोय आहे. मग हे विधी करणारा कोणत्याही जातीतला असो, मराठा जातीतला असो, कोणत्याही जातीतला पुरोहित असो, ते तुमच्या पूर्वजापर्यंत पोहोचत नाही. हेच वास्तव आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर त्यांचा पाचवा प्रश्न आहे, जर ह्या विधीमुळे एक इंडस्ट्री निर्माण झाली आहे तर मग वारकरी जाताना कपाळावर बुक्का, गळ्यात तुळशीमाळा घालतो, डोक्यावर वृंदावन घेतो, वारीत शिद्याचे ट्रक असतात, त्याची इंडस्ट्री आहेच, मग बामणाचेच वावडं का? लक्षात ठेवा कुलकर्णी साहेब, कोणत्याही जातीचं वावडं असण्याचा काही सुद्धा संबंध नाही, लक्षात ठेवा. मुळात ह्या जाती वगैरे ह्या अलीकडच्या अगदी लय झालं 3-4 हजार वर्षामध्ये तयार झालेले आहेत. अगदी 5000 वर्षापूर्वी पाहिलं तर कोण आपण रानटी अवस्थेमध्ये सगळेजण हिंडत होतोत, कोण कशाच्या जाती होत्या, सगळे टोळ्याने राहत होते. त्यामुळे ही जाती वगैरे मानणं, सगळ्यात मोठी जात मानणं हा मानसिक रोग आहे, लक्षात ठेवा. जातीला कसलाही आधार नाही ना, DNAचा आधार आहे, DNAचा सुद्धा आधार नाही, लक्षात ठेवा. DNA सुद्धा सगळ्याचे मिश्रवंशीय DNA आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या पुस्तकाची तुम्हाला ऑथेंटिक पुस्तकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ती पहा तुम्ही, टॅगसुद्धा तुम्हाला ते पुस्तक करतो. आणि हे काही काही नाही, आपण उगं फक्त आता विरोध का आहे? विरोध हा समतेसाठी आहे, लक्षात ठेवा. हा लढा समता विरुद्ध विषमता आहे, लक्षात ठेवा. समता विरुद्ध विषमता हा लढा जर तुम्ही समजून घेतला तर तुम्हाला मुद्दा कळेल. त्यामुळे येथे बामणांचं वावडं नाही, लक्षात ठेवा. खास करून ह्या समस्या कुठून निर्माण होतात याचा तुम्ही पहिल्यांदा विचार करा. ज्यावेळेस कोरटकर सारखा एखादा शिव्या देतो किंवा एखादा कोणीतरी आणि रामदास स्वामींना विनाकारण गुरु म्हणून प्रेझेंट करतो, असे जे काही जे भामटे लोक आहेत यांच्यामुळे या समस्या निर्माण होतात. जर या लोकांनी शिवरायांची बदनामी बंद केली आणि खोटा इतिहास सांगणं जर बंद केलं तर ही समस्या सुद्धा राहणार नाही. आम्हाला कसलंही ब्राह्मणांचं वावडं नाही, फक्त या लोकांनी शिवरायांची बदनामी बंद करावी. सरसकट बोलत नाही मी, प्रशांत कोरटकर सारखे किंवा काही ठराविक लोक आहेत यांच्यामुळे या समस्या निर्माण होत आहेत. आता त्यांचा सहावा प्रश्न आहे, इतर धर्मात पण भंते असतात, ते बामणासारखेच विधी करतात, त्यांचं काय? मग तिथं तर समतेचा प्रश्न आहे ना. भंते असेल, भंते हा त्यांच्या कोणत्याही जातीतला बनू शकतो त्या धर्मामध्ये. मग हिंदू धर्मामध्ये कोणत्याही जातीचा पुरोहित तयार होत नाही. ही जी मानसिकता आहे हिंदू धर्माची ती तर आपल्याला बदलायची आहे. हिंदू म्हणून जर आपण सगळे एक आहोत तर एखादा दलित पुजारी मराठ्याच्या घरचे विधी करू शकतो का? मी स्वतः मराठा आहे, कुणबी आहे, आमच्या घरचा विधी करू शकतो का? किंवा एखाद्या ब्राह्मणाच्या घरचा विधी करू शकतो का? ही समता हिंदू धर्मामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा लढा आहे, लक्षात घ्या. आणि सातवा प्रश्न आहे, तुम्ही राजकीय भूमिका घेऊन व्यवस्थेवर भाष्य करत आहात, पण सध्याची व्यवस्था ही बाबासाहेबांच्या संविधानानुसारच आहे. लक्षात ठेवा, मी जरी राजकीय भूमिका घेत असलो नाही, मी कोणतीही गोष्ट लपवून ठेवत नाही, तरी सुद्धा मी कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही. कोणताही पक्ष जो चुकेल त्याच्यावर मी उघडपणे जाहीर भाष्य करत असतो. मी कोणाचाही समर्थक किंवा विरोधक नाही, लक्षात ठेवा. मी केवळ समतेच्या बाजूने आहे, मी केवळ मानवतेच्या बाजूने आहे आणि राजकीय भूमिका ही मानवतेच्या समतेच्या भूमिकेतून असते, इतिहासाच्या भूमिकेतून असते, साधू संतांच्या भूमिकेतून असते, महामानवांच्या भूमिकेतून असते. हे कुलकर्णी साहेबांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सध्याची राजकीय व्यवस्था बाबासाहेबांच्या संविधानानुसार लागू आहे का? तर अजिबात नाही. या देशामध्ये आज मनुस्मृतीचा उदो उदो सुरू आहे, लक्षात ठेवा. आज या देशामध्ये पाखंडाचा बाजार भरलेला आहे, अंधश्रद्धेचा बाजार भरलेला आहे.
जर या देशामध्ये खरोखर संविधान लागू असतं तर आम्हाला 100% आनंद झाला असता. स्वतः बाबासाहेबांनी BBCला दिलेली मुलाखत तुम्ही पहा, यूट्यूबवर सापडेल तुम्हाला. त्यामध्ये बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे, हे संविधान लागू करणाऱ्या राज्यकर्त्यावर सगळं अवलंबून आहे. राज्यकर्ते कोणत्या थराला गेलेले आहेत हे आपण पाहू शकता. त्यामुळे बोलावं लागतं. संविधान जर 100% लागू असतं तर या देशामध्ये कोणालाही काही बोलावं लागणार नाही, परंतु तसं अजिबात होत नाही म्हणून बोलावं लागतं. तरीसुद्धा तुम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याबद्दल कुलकर्णी साहेब तुमचे धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.